होता तो अति महाकुंभ होता. त्याच्यात मला 1008 महामंडलेश्वर पदवी मिळाल्याबद्दल व इथं कजगाववासियांसाठी मी काय आहे नाही आहे कजगाववासियांना तर सगळं माहितीच आहे, त्या विषयावर मी आता काहीच बोलू शकत नाही. पण एकच सांगू इच्छिते की मी दोनच शब्दांमध्ये सगळं आवरणार आहे, बाकीची मी लांबण लावणार नाहीये. फक्त कुठंतरी समजा आणि सनातनी व्हा. सनातन काय आहे आणि कसं आपल्याला पुढे घेऊन चालायचं हे मी तुम्हाला सांगायला नाही पाहिजे. आता ज्याच्या त्याच्या पर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे की सनातनी धर्म हा मुळात कुठून आलाय, कसा आलाय, कसा नाही, आपण कुठून आलोय हे पण सगळं दुनियात माहिती आहे त्यांना. पण मी आज काय भोगून, काय दुःख काढून, काय नाही सहन केलं असणार, तेव्हा जाऊन मला आज 1008 महामंडलेश्वर पदवी मिळाली. व मी माझे गावकरी बांधव यांचे मनापासून आभारी तर आहेच व खूप खूप मनापासून धन्यवाद पण त्यांना देते. व आज माझ्या वडिलांना जाऊन मला सांगता येणार नाही की माझे वडील कधी गेले. 37 वर्ष झाले माझ्या वडिलांना जाऊन, तेव्हा माझं वय किती असन, तेव्हापासनं तर आजपर्यंत सदैव आमच्या पाठीशी उभे राहणारे आमचे मोठे बंधू उत्तम नाना मोरे यांचं सदैव आम्हाला पाठिंबा असतोच. आम्ही तिघी बहिणी, आम्हाला एक भाऊ सोडून गेलाय, त्याची जायची वय नव्हती तरी तो आम्हाला सोडून गेलाय. व आमच्या मातोश्री व आमचे वडील, सर्वप्रथम मी आई वडिलांचं, ज्या दिवशी मी महामंडलेश्वर झाली त्या दिवशी पहिले भाऊला मी व्हिडिओ कॉल केलाय की भाऊ माझे लाख गुरु असतील पण जिने मला जन्म दिलाय पहिला गुरु माझी ती. मला आईचं दर्शन व्हिडिओ कॉलवर दे.
माझ्या गळ्यात फुलांचा वर्षाव एवढा होता, तरी माझ्या भावांनी मला व्हिडिओ कॉल केलाय, आईंचं दर्शन दिलं व सत्य सनातनी धर्म कसा पुढे घेऊन चालायचा हे माझ्या भावाकडूनही आम्ही शिकलोय, माझ्या गुरूंकडून पण मी शिकले. व आज मी कजगाव वाशांसाठी व जळगाव जिल्ह्यातले प्रत्येक घरोघरी काही असो, फक्त मी हात जोडून एकच विनंती करू इच्छिते की आम्ही जरी किन्नर आहोत, पण कुठंतरी किन्नरांना समजा आणि कुठंतरी आम्ही पण त्याच आईच्या पोटून जन्म घेतलाय, त्यांना लोटून लावू नका, एवढं मी सांगते. मला तर बोलायचं खूप काय होतं, पण माझे अश्रू अनावर होत आहे. बस, धन्यवाद.